सैन्याला जे योग्य वाटेल तो निर्णय त्यांनी घ्यावा.
सैन्याला स्वातंत्र्य दिले. काल बैठक झाली, अ, मोहन भागवतांसोबत सुद्धा काल.
दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, एक महाराष्ट्रातली आणि एक राष्ट्रीय स्तरावर. पाच सहा दिवस मी नव्हतो, महाराष्ट्रात शांतता नांदावी असं मला वाटलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने शेतकऱ्यांच्या फसवणुकीबद्दल गुन्हा दाखल झाला असे एक मंत्री आहे. दोन दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टानं मंत्री, ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये बोगस कर्ज वाटप आणि कर्जमाफी या प्रकरणात फसवणुकीचा गुन्हा करण्याचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश जर सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, दहा हजार शेतकऱ्यांच्या नावानं बोगस कर्ज घेतली आणि कर्जमाफी करून घेतली. दहा हजार शेतकऱ्यांच्या नावानं बोगस कर्ज आणि कर्जमाफी हा अत्यंत घृणास्पद असा प्रकार, फसवणुकीचा प्रकार, शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा प्रकार. हा विषय मी तीन वर्षापूर्वी मांडला होता. इथेच या इथेच हा मांडला होता. तेव्हा हे मंत्री असं म्हणाले त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आता सुप्रीम कोर्टाचं डोकं ठिकाणावर नाही असं फडणवीस म्हणतील का? फसवणुकीचा गुन्हा जर सुप्रीम कोर्ट दाखल करायला लावतो आणि असा मंत्री तर मंत्रिमंडळामध्ये आहे, तर नैतिकतेच्या आधारावर एकतर त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर रितसर खटला चालला पाहिजे. हा नैतिकतेचा विषय. नाकाने कांदे सोलून चालणार नाही मुख्यमंत्र्यांना. एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, याला मनी लॉन्ड्रिंग म्हणतात. आणि पी एम एल ए कायद्याखाली हा गुन्हा दाखल करणं, तपासाला पाठवणं हे अत्यंत महत्वाचं. राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी सरकारी तिजोरीचा अपहार केला, शेतकऱ्यांचेच पैसे लाटले, हे सुप्रीम कोर्टामध्ये आल्यावर त्यांनी या संदर्भात आदेश दिला. असे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात असतील तर स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार या संदर्भात त्यांनी यापुढे विरोधकांना प्रवचन देऊ नये, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हा विषय विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी लावून धरला पाहिजे.
शेतकऱ्यांची फसवणूक कोण करतंय या महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्या लेवलचे, बरं का, सीएमच्या भाषेमध्ये कोणत्या लेवलचे नेते करून तुमच्या बाजूला बसले आहेत हे जरा पहा. त्यांचा राजीनामा जर घेतला नाही तर या महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराला पूर्ण अभय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे असं मी मानतो. दहा हजार शेतकऱ्यांची फसवणूक हा लहान गुन्हा नाही मित्रांनो. दहा हजार शेतकऱ्यांच्या नावानं, आणि हे कोणी केलंय तर सहकार सम्राट. हे कोणी केलंय? सहकार सम्राट. गुन्हा दाखल कुठे झालाय? त्यांच्याच लोणी गावात, प्रवरानगरला. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हा विषय मी लावून धरणार, इतरांनाही लावून ठेवावा. आता सांगा, तुम्ही जे म्हणताय
पहलगाम मोदींनी सर्व अधिकार सैन्याला दिले आणि तीन ते चार दिवसामध्ये.
सात दिवस झाले हल्ल्याला.
बघा, आम्ही असं म्हणतो, म्हणजे राहुल गांधी असं म्हणतात किंवा आम्ही सगळे म्हणतो की यात राजकारण आणू नये. राजकारण कोण करताय? भारतीय जनता पक्षाच्या अनेक संस्था, संघटना समाज माध्यमांवर राजकारण करताय. हा हल्ला झाल्यावर पहिल्या चोवीस तासामध्ये पाकिस्तानला धडा शिकायला पाहिजे होता. जगभरात याच पद्धतीनं बदला घेतला जातो. जगभरात एक सैनिक जरी मारला गेला किंवा एक नागरिक जरी मारला गेला तेव्हा अमेरिका, इस्रायल, रशियासारखी राष्ट्र जी स्वतःला बलवान समजतात किंवा छप्पन्न इंचाच्या छातीवाली समजतात, तर ताबडतोब प्रत्युत्तर देतात. आम्ही काय केलं? पाणी बंद केलं असं सांगितलं. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, मोठे धरणं बांधावे लागतील, अवाढव्य काम, आणि वीस वर्षांनी ते धरणं पूर्ण झाल्यावरती पाणी बंद होतं. आम्ही काय केलं? पाकिस्तानची सत्तावीस युट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस युट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशा करता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणावर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहे. आणि गेले सात दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करतात. त्याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा पाकिस्तानवरती भारतानं हल्ला करायचं ठरवलं तेव्हा इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाहीये, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशा म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला केला. याला म्हणतात लीडरशिप, नेतृत्व आणि राजकीय इच्छाशक्ती. सैनिकांवरती सोडलं ठीक आहे, सैनिकांवर सोडलं ना, काश्मीरच्या जबाबदारीची सुरक्षेची जबाबदारी सैनिकांवरच होती. काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे, हे चालणार नाही.
ते असं म्हणतात की विरोधक अ, राजकारण करतायत.
आम्ही कशाला करू राजकारण?
ज्या प्रकारे धर्माबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, धर्म विचारला गेला का यावर संशय निर्माण केला गेला, त्याच्यानंतर राजीनाम्यासंदर्भात अमित शहाच्या राजीनामा
हा मग ठीक आहे ना, हे कोणाचा राजीनामा मिळाला घेतलाच पाहिजे प्रधानमंत्र्यांनी, का घेऊ नये? अमित शहाच्या जागी आमच्यापैकी एखादा मंत्री असता तर आमचा राजीनामा त्यांनी मागितलाच असता आणि मागितलेला आहे, मागितलेलाच आहे ना. विरोधी पक्षाचं काम आहे, सरकार जेव्हा चुकेल, सरकारचा मंत्री चुकीचं काम करेल तेव्हा त्याच्यावरती बोट दाखवणं की आपण चुकताय, हा माणूस त्या पदाला योग्य नाहीये. यात चुकीचं काय आहे?
विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली जाते.
आज इंदिराजी असत्या तर
विशेष
तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी इथे राहून हे बोललेलो आहे की सर्वपक्षीय बैठकीतून काही साध्य होणार नाही. काश्मीरवर संसदेत चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला हवं आणि काल राहुलजींनी तीच मागणी केलेली आहे आणि ती बोलवायला हवी. पण सरकार काश्मीरवरती कोणालाही बोलू देणार नाही, आतापर्यंत बोलू दिलं नाही, मणिपूरवरती बोलू दिलं नाही. आणि सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्ही ते बोलतोय त्याला टाळ्या वाजवायच्या. आमचं म्हणणं आहे, आमच्या भूमिका आहे, त्या तुम्ही मान्य करणार आहात का? आमची भूमिका आहे विशेष अधिवेशन बोलवा, बोलवताय. आमची भूमिका आहे की किमान दोन दिवस काश्मीरवरती चर्चा करा. आमची भूमिका आहे या हल्ल्याची जबाबदारी आणि ज्या चुकांची जबाबदारी ज्या गृह खात्यावर आहे त्यांच्यावर कारवाई करा. आहे तयारी? अजिबात नाही. राजकारण कोण करताय? राजकारण तुम्ही कोणाला पाठीशी घालताय? सत्तावीस बळी घेतलेले आहेत, हे सरकारने घेतलेले नरबळी आहेत. हा मानवी संहार सरकारच्या गाफीलपणामुळे झालेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे, युद्ध झालं पाहिजे?
इंदिराजींकडून काहीच
आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे की सरकारने काय केलं पाहिजे?
माझ्या पक्षाची भूमिका असं आहे की पुलवामा हल्ल्यानंतरच हल्ला करायला पाहिजे.
पुलवामामध्ये चाळीस जवान ज्या पद्धतीने मारले गेले, आता ते मारले कोणी हा परत प्रश्नचिन्ह आहे, परत राजकारण येत आहे ना. राज्यपाल सत्यपाल मालिक जे सांगतायत की वारंवार आम्ही सांगितलं की त्यांना रस्त्याने घेऊन जाऊ नका, म्हणजे सरकारला त्यांना मारायचं होतं राजकारणासाठी. हे जर कोणी म्हणालो तर त्याला देशद्रोही ठरवलं जाईल, त्याला पाकिस्तानात चालतेवा सांगितलं जाईल. पुलवामा नंतर हल्ला का झाला नाही पाकिस्तानवर, उरी नंतर का हल्ला, सर्जिकल स्ट्राईक वगैरे ठीक आहे, आम्ही पण गल्लीत करतो बरं का, असे स्ट्राईक आम्ही पण करतो रोज इथे मुंबईमध्ये आम्ही पन्नास सालापासून स्ट्राईक करतो विरोधकांवर. हल्ला जो इंदिरा गांधींनी केला, जो लाल बहादूर शास्त्रीने केला या देशामध्ये, त्याला आम्ही हल्ला म्हणतो. बैठका कसल्या घेताय हो?
सर, बिहारमध्ये पण निवडणूक आहेत, बऱ्याचशा चर्चा आहेत की त्या अनुषंगाने पण झालं असावं का बरेच?
नाही नाही त्याच्यावरती मी आता बोलणार नाही, ते बोललो तर राजकारण होईल. पण प्रधानमंत्री सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित न राहता, त्यांची जबाबदारी होती विरोधी पक्ष काय बोलतो हे, पण ते पूर्वनियोजित कार्यक्रम त्यांनी रद्द नाही केला, ते बिहारच्या निवडणूक प्रचाराच्या सभेला गेले. पूर्वनियोजित कार्यक्रम राहुल गांधींनी रद्द केला, अमेरिकेतून आले, काश्मीरला गेले, सर्वपक्षीय बैठकांना उपस्थित राहिले. याला म्हणतात कार्यक्रम रद्द करणं आणि मौन बाळगणं किंवा दुःख बाळगणं. बोलिए, हिंदी में है.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल जो है प्रधानमंत्री ने मीटिंग ली सुरक्षा, राजनाथ सिंह को उसमें सुरक्षा को लेकर मीटिंग ली और ये कहा जा रहा है कि उन्होंने फ्री हैंड दिया है आर्मी को. इस तरीके से घटना हुई पाएगा.
देखिए, आर्मी को फ्री हैंड देना ये कोई बड़ी बात नहीं है. देश की, हमारे हिंदुस्तान की आर्मी बहुत बड़ी आर्मी है. अभी कल ही हमने देखा कि फ्रांस से फिर एक बार राफेल की खरीदी हुई, सिक्सटी थाउजेंड करोड़ का डील हुआ है कल. पाकिस्तान के ऊपर हमला करना है ना, तो राफेल की खरीदी हुई है. सत्ता पहले से बत्तीस राफेल है और कल छब्बीस सत्ताईस राफेल की खरीदी हुई. ये चलता रहेगा. प्रधानमंत्री ने आर्मी को फ्री हैंड दिया है, आर्मी को फ्री हैंड देना ही चाहिए. आर्मी है इसलिए कश्मीर भारत में है. आर्मी को फ्री हैंड तो कश्मीर में भी था ना, फिर भी हमला हुआ है. आपकी जो बात है कि हमने हमारे फौज को फ्री हैंड दिया है, लेकिन पॉलिटिकल लीडरशिप की क्या भूमिका है उसमें? आर्मी के ऊपर छोड़कर आप इस समस्या से अपने आप को झटक नहीं सकते. या ऐसा नहीं है झटक दिया, आप जिम्मेदार है, देश का गृह मंत्रालय जिम्मेदार है. अगर बदला लेना है और असली श्रद्धांजलि देनी है, सत्ताईस जो मृत हो गए बेचारे इनोसेंट लोग, तो सबसे पहले गृह मंत्रालय के ऊपर कार्रवाई होनी चाहिए. इंटेलिजेंस क्यों फेल हो गया? आप क्या कर रहे थे?
अगर सरकार और किसी की होती और हम में से कोई गृह मंत्री होता तो भारतीय जनता पार्टी पूरे देश में हंगामा मचाती गृह मंत्री के इस्तीफे के लिए। लेकिन आज हम राजनीति नहीं करना चाहते, हम सरकार के समर्थन में खड़े रहेंगे। उसे सरकार का समर्थन नहीं कहते भाई। जो सरकार ने अपराध किया है गृह मंत्रालय ने, उसका समर्थन हम नहीं कर सकते। हम समर्थन करेंगे, जब युद्ध होगा तो समर्थन करेंगे, लेकिन ये जो आफत आई है सत्ताईस लोगों पर जो मर चुके हैं, ये सिर्फ गृह मंत्रालय की चूक है। तो उसके लिए जब तक प्रधानमंत्री गृह मंत्रालय के मुखिया के ऊपर एक्शन नहीं लेंगे तब तक बदला बदले की शुरुआत नहीं होगी। शुरुआत अपने घर से करो कार्रवाई की। पाकिस्तान तो पाकिस्तान है, वो फौज के ऊपर छोड़ दिया, फौज देख लेगी।
सात दिन हो गए हैं घटना को, लेकिन अब तक जो एक्शन है वो भारत की तरफ से नहीं देखा जा रहा है। यूट्यूब चैनल बंद किए गए हैं।
पुलवामा पर कितने साल हो गए? सात साल हो गए ना। क्या एक्शन लिया? चालीस जवान मर गए, क्या एक्शन लिया? एक फिल्म निकाली, how the जोश। आप बताइए जोश क्या है, जोश कहाँ गया आपका? हाँ, कश्मीर फाइल निकाली और सब वो सब क्या प्रधानमंत्री से लेकर सब आंसू पोंछकर बाहर निकले। अब क्या हो गया? आपने क्या किया फिर? अब ये आपकी फाइल निकालनी चाहिए, गृह मंत्रालय फाइल, होम मिनिस्टर फाइल निकालनी चाहिए। क्या करेंगे आप? मुझे जेल में डालोगे ना? डाल दो। मैं सच बोल रहा हूँ और सच बोलते रहूंगा। यूट्यूब चैनल बंद किए, पाकिस्तान के किए, करेक्ट, उसमें बदला नहीं होता है, वो नौटंकी है। भारत का चैनल आपने बंद कर दिया, जो सबसे ज्यादा देखा जाता है इस देश में, रवीश कुमार जी के साथ। हाँ, संजय शर्मा उनके एडिटर है, सच बोलता है ये चैनल, सच बातें कहता है, मोदी और शाह जी को सवाल पूछता है, तो आपने वो चैनल बंद कर दिया। कोई नोटिस नहीं, कोई समन्स नहीं, कोई एक्सप्लेनेशन नहीं। ये कौन सा डेमोक्रेसी है? पाकिस्तान पर बदला लेना है, चैनल से बदला ले रहे हो आप। फोर पी एम, ये फोर पी एम चैनल के ऊपर जो आपने जो बंदी किया है ना, वो फोर पी एम ने आपके बारह बजाने वाले हैं।
सर, एक सर, एक, नेहा सिंह सर, नेहा सिंह राठौर है और एक कार्टूनिस्ट है
सर, सर्वपक्षीय बैठक,
हाँ बोलो ना, क्या एक
मांडवी करके, उनके ऊपर एफ I R दर्ज हुआ है सिर्फ सवाल पूछने पे सर।
सर एक तरफ एक तरफ सर्व एक तरफ सर्वपक्षीय बैठक जो है इस घटना को लेकर नहीं बुलाई जा रही है, दूसरी तरफ आर एस एस के जो चीफ है वो कल बैठक के बाद।
सर्वपक्षीय बैठक, सर्वदलीय बैठक बुलाई, वहां प्रधानमंत्री आए थे। प्रधानमंत्री तो बिहार में प्रचार को चले गए।
अगर गंभीरता से आप उस मामले में देखते तो आप सर्वदलीय बैठक में आप समर्थन चाहते हैं ना देश से. प्रधानमंत्री दिल्ली छोड़कर क्यों चले गए? राहुल गांधी अमेरिका का दौरा छोड़कर आ गए ना. आप दिल्ली छोड़कर नहीं जाना चाहिए था आठ दिन, आप दिल्ली में बैठकर ऑपरेशन करना चाहिए था. <coughs> अब आपने फौज को अधिकार दिया, फौज को अधिकार तो है, फौज है इसलिए आप जिंदा हो, हम जिंदा है, हम जीवित है, हम सांस ले रहे हैं, फौज है इसलिए. फौज के बारे में तो हमारे मन में पूरा आदर है, लेकिन पॉलिटिकल लीडरशिप की इच्छा क्या है, उनकी इच्छा शक्ति कहाँ है? जो इंदिरा गांधी में थी, जो लाल बहादुर शास्त्री में थी, जो सरदार पटेल में थी, वो क्या आपके पास है? वो नहीं है. आप बोलिए.
सर, नेहा सिंह राठौर है और एक माधवी करके कार्टूनिस्ट है, उन पर एफ I R दर्ज हुआ है क्योंकि उन्होंने मोदी को सीधा सवाल पूछा गया.
मोदी के ऊपर जो सवाल पूछ रहे हैं उनके ऊपर अब एक्शन होगी. यही बदले की, जो पाकिस्तान से बदला लेना चाहते हैं ना, बदले की पहले अपने लोगों से बदला लेंगे. इस बहाने फोर पी एम चैनल बंद कर दिया, पाकिस्तान का चैनल बंद कर दिया, ठीक है, हिंदुस्तान का चैनल आप बंद कर रहे हो जो आपको सवाल पूछ रहा है. आपने इनका नाम लिया नेहा सिंह राठौड़, वो मैंने पढ़ लिया है. हाँ, उनके ऊपर एफ I R दर्ज किया, कार्टूनिस्ट उनके ऊपर एफ I R दर्ज कर, हमारे ऊपर करेंगे, Saamana के ऊपर करेंगे, क्योंकि हम सवाल पूछते हैं.
राऊत राऊत साहेब, पण कसं आहे राऊत साहेब, परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानकडून असं सांगितलं जात आहे की कधीही भारत हल्ला करू शकतं.
संबित पात्रा
पंतप्रधानही कालपासून सगळ्या उच्चस्तरीय बैठका घेत आहेत. काय असं वाटतं की होऊ शकेल युद्ध?
अशा बैठकांचं व्हिडिओ चित्रण होत नाही. इंदिरा गांधींनी जेव्हा हल्ला केला पाकिस्तानवर पाकिस्तानवर तेव्हा त्यांनी जनरल माणेकशांना बोलवलं आणि पाच मिनिटं ब्रेकफास्टला बोलवून सांगितलं की मला पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे, सैन्याची काय तयारी. माणेकशाने सांगितलं. त्यांच्या सिनेमात सगळं आहे. एक सिनेमा आला होता ना भाजपा पुरस्कृत. माणेकशा म्हणाले मला पंधरा दिवस लागले. ठीक आहे, पंधरा दिवसांनी आपल्याला पाकिस्तानला खतम करायचं. आणि पाकिस्तानला खतम करून दाखवलं, दोन तुकडे केले. याला राजकीय इच्छाशक्ती म्हणतात. ही तुमच्यात आहे का? नाही. तुम्ही काय करणार? आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. इस संकट के घड़ी में हम सब आपके साथ है भाई, लेकिन जिसकी वजह से बार बार ये संकट आ रहा है, पुन्हा पुन्हा संकट येते, त्यांच्या चुकांना पाठीशी घालणं हे योग्य नाही, म्हणून मी सत्य बोलतोय.
सर, इंडिया अलायंस को लेकर एक बयान आया है बीजेपी की ओर से. इंडिया अलायंस के बदले उन्होंने कहा है कि इंडिया अलायंस नहीं, पिंडी अलायंस है.
बात देखिए देखिए बात, रावलपिंडी के ऊपर हमला करिए, हाँ हल्ला हमला करिए, लाहौर के ऊपर हमला करिए, कराची के ऊपर हमला करिए, आप यही करते रहेंगे और लोगों को भ्रमिष्ट बनाएंगे.
रावलपिंडी पिंडी अलायन्स.
आपको समर्थन भी चाहिए. क्या किया रावलपिंडी कांग्रेस ने? क्या किया? क्या आपके बारे में कोई एक कार्टून आया इसलिए ना आया होगा. ये उनकी जो फौज है ना बीजेपी की, ये फौज असली फौज नहीं है. वो जो भारत की सेना है वो अलग है और ये उनकी सेना अलग है. ये उस सेना से लड़ना चाहता है पाकिस्तान से.
Sir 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 Sunday को ईडी ऑफिस में आग लगी थी, चार
नाही, पण राऊत साहेब, काँग्रेसच्या नेत्यांकडून जी विधानं केली जात आहेत, जी वडेट्टीवार असतील, सिद्धरामय्या असतील किंवा अनेक.
काय केली? <clears throat> एवढं गांभीर्याने घ्यायची जर चुकीची विधानं असतील तर त्यासाठी भारतीय जनता पक्ष सत्ताधारी पक्ष आहे. तुम्ही सत्तेवर आहात. भारतामध्ये सत्तावीस निरपराध लोकांची हत्या झालेली आहे. भावनेच्या भरात कोणी बोलला असेल आणि चुकून काही त्यांच्याकडे वेगळा शब्द आला असेल, त्याचा एवढा बाऊ करण्याची गरज नाही. आपण सत्ताधारी आहोत आणि आपण सत्ताधारी असताना सत्तावीस लोक प्राणाला मुकली आहेत हे तुम्ही विसरताय आणि विसरायला हवंय म्हणून तुम्ही अशी उलटसुलट विधानं करताय. Thank you.